हजारोच्या संख्येनं सामील होत पार्टी आर एस एस आणि देवेंद्र फडणवीस यांना इशारा देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी या परभणीच्या घटनेनंतर आपल्या सगळ्या परभणीवाल्यांना माहिती आहे की पोलिसांचे मुडदे पाडण्याची घोषणा करणारे नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी या सभेच्या मोर्चाच्या माध्यमातून फक्त दोन बाबी आपल्या पुढे मांडणार आहे. आपली माणसं रस्त्यावर उतरण्यामध्ये फार मजबूत आहेत, भाषण करायला मजबूत आहेत, पण आज आपल्यासाठी भांडायला एक आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही. बीडमध्ये संतोष देशमुख यांचा खून होतो, पण त्यांच्यासाठी कित्येक आमदारांनी महाराष्ट्राची विधानसभा डोक्यावर घेतली आहे. आमच्यासाठी भांडणारा कोणी आमदार आहे का? कुठं आहेत आमदार? कुठं आहेत खासदार? मी इथल्या तमाम जमलेल्या लोकांना विनंती करतोय की संतोष देशमुख यांचा खून एका माणसानं दुसऱ्या माणसाचा केलेला खून आहे, पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून हा माणसानं केलेला खून नाही, हा सरकारनं केलेला खून आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. तुमच्यातले अनेक लोक त्या घोरबांडचं नाव घेतात. घोरबांड हत्यारा फक्त घोरबांडचं नाव घेऊन चालणार नाही. घोरबांड म्हणजे सरकार, घोरबांड म्हणजे स्टेट, स्टेट म्हणजे पोलीस. पोलीसच्या माध्यमातून हा खून केला गेला. मी सगळ्या पोलिसांना हे ठणकावून सांगणं गरजेचं आहे. काल परवा तुम्ही पाहिलं असेल, मुंबईमध्ये पाच पोलिसांनी एका अक्षय शिंदे नावाच्या पोराचं एन्काउंटर करून गोळ्या घालून मारला. पोलिसांना मोठी बहादुरी केल्यासारखं वाटलं. पण दोन चार दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश मोहिते मॅडम यांनी आदेश काढला आणि या पाचच्या पाच पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करून साल्यांना जेलमध्ये टांगा. त्यामुळं सगळ्या पोलिसांना मला पहिलं सांगायचं आहे की पोलिसांनो, तुम्ही कोणत्या तरी नेत्याचं ऐकून दहा पाच रुपयाच्या पाकिटासाठी कोणत्या आमदार खासदार मंत्र्याच्या आदेशावर जर तुम्ही कायदा हातात घेणार असाल तर पोलिसांना सुद्धा जन्मठेप करणारा कायदा या देशामध्ये आहे.
अरे काय आपल्या लोकांची चूक होती? सोमनाथ एकटा वारला, सोमनाथच्या नंतर विजय बाबा वाकोडे यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. तुमच्यातल्या अनेक लोकांना माहित नसेल, अरे हृदयविकाराचा झटका का आला? जर सोमनाथचा खून झाला नसता, वत्सला ताईला इतकं बेदम मारलं नसतं, शेकडो मुलं जेलमध्ये डांबले नसते, विजय बाबा वाकोडेंना हृदयविकाराचा झटका आला असता का? अरे विजय बाबा वाकोडे कलेक्टरला धमकी देणारा नेता आहे, कलेक्टरला. आणि कलेक्टरला धमकी देताना विजय बाबांनी मरण्याच्या अगोदर कलेक्टरला आणि एसपीला काय म्हणले हो? तुम्हाला काय महाराष्ट्र पेटवायचंय का? प्रकाश आंबेडकर आली तर तुमची खैर नाही. स्वतः विजय बाबा वाकोडे बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या परभणीच्या प्रकरणाला तोंड फोडतात. मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, मी खूप हत्याकांड पाहिले आहेत. नितीन आगेचा खून फक्त इथल्या एका उच्चवर्णीय जातीच्या मुलीसोबत बोलत होता, शाळेच्या रूम मधून काढून त्या नितीन आगेचा खून झाला. तेरा लोकांनी खून केला. बघायला किती? अठ्ठावीस लोक बघायला होती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्या अठ्ठावीसच्या अठ्ठावीस लोकांनी कोर्टामध्ये जबाब द्यायला नकार दिला. नितीन आगे मेला, त्याला मारणारे आरोपी मोकाट. भीमा कोरेगाव ज्यानं केलं तो ऐंशी वर्षाचा नाचता आंबा मनोहर भिडे मोकाट आहे. खैरलांजी झाली, सेहेचाळीस आरोपी होते, सेहेचाळीस ते आरोपी मोकाट आहेत. वीस वर्ष झालं खैरलांजी घडून. त्यामुळे परभणीतल्या लोकांना मला सांगायचं, हे मोर्चे, भाषण, आंदोलन हे काय महाराष्ट्राला नवीन नाही. जोपर्यंत या पोलिसांना जन्मठेप होत नाही तोपर्यंत पोलिसांना मला सांगायचंय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, पोलिसांनो, इथं तुमच्या बापाचं राज्य चालणार नाही, आमच्या बापाचं राज्य चालणार. तुम्ही तुम्ही एखाद्याला मारू शकता, पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचा बेशरम मुख्यमंत्री बेशरम, लाज नसलेला कपटी आणि धूर्त काय म्हणतो? अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे फडणवीस तुम्हाला. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आपल्या हातात आहे. पोस्टमॉर्टमच्या माध्यमातून घोषित झालं हे सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी बेदम मारहाण केली आणि मुख्यमंत्री विधिमंडळात म्हणतात श्वसनाच्या आजारानं गेला, दमा होता. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्रातलं पोलीस तुमचं, या महाराष्ट्रातले डॉक्टर तुमचे, या महाराष्ट्रातलं पोस्टमॉर्टमचं रिपोर्ट बनवणारे तुमचे. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला असताना सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्यारांची बाजू तुम्ही घेता. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तुम्हाला सांगतोय, वकील म्हणून सांगतोय, सगळी व्यवस्था जरी विरोधात गेली तरी कायद्यामध्ये, संविधानामध्ये एक हिबस कॉर्पस नावाची रीट पिटिशन असते. काय असते? पोलिसांना माहिती आहे हेबस कॉर्पस. जर पोलिसांनी याच्यातल्या आरोपींना तीनशे दोनच्या खाली लवकरात लवकर यांना जर जेलमध्ये डांबलं नाही तर यांच्यावर हायकोर्टात हिबस कॉर्पसची रीट पिटिशन दाखल करायला वंचित बहुजन आघाडी खंबीर आहे. मी दुसरा फार महत्वाची बाब सांगतो. आपले लोक संविधानावर भाषण करतील. संविधानामध्ये एक आर्टिकल आहे, मी खास करून पोलिसांना सांगतोय. काय आर्टिकल आहे? Article twenty. Article twenty मध्ये क्लॉज आहे, सब क्लॉज थ्री. तो काय? तो बाबासाहेब आंबेडकरांनीच लिहून ठेवलाय. त्या आर्टिकलचं नाव आहे protection against self incrimination. याचा अर्थ काय? पोलीस कोणत्याही माणसाला जबरदस्ती मारहाण करून स्वतःला स्वतः विरुद्ध साक्ष द्यायला भाग पाडू शकत नाही. हे भारताच्या संविधानामध्ये. अरे तुम्ही कुणाला मारून त्याची साक्ष घेऊ शकत नाही. आणि मुळात पोलिसांना कुठल्याही माणसाला मारण्याचा कायद्यानं अधिकार दिलेला नाही. पोलिसाचं काम फक्त एकच आहे, आरोपीला पकडायचं, कोर्टामध्ये नेऊन उभं करायचं. न्याय करण्याचं काम न्यायाधीशांचं आहे, पोलिसांचं नाही आहे. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना माझं सांगणं आहे की पोलिसांच्या पुढं जबाब जरी दिला तरी कोर्टामध्ये त्या जबाबाला कचरा कुंडीमध्ये फेकलं जातं. मी शेकडो पोलिसांना सांगतोय.
अरे तुम्ही गोरगरीब लोकांना मारायची भाषा करता आणि तिकडं वाल्मिक कराड सारख्या माणसाचे खांदे म्हणत बसता, वाल्मिक दादा, आणि गरिबांवर तुमचा कायदा दाखवता. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतामध्ये कायदे आहेत, कदाचित थोडा उशीर होईल, पण ज्यांनी ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशीवर हात उचललेला त्या प्रत्येक हरामखोराला फासावर लटकवल्याशिवाय शांत बसायचं नाही. आणि लढाई कोर्टामध्ये हारतो आपण. कुठं हारतो? कोर्टात. रोडवरच्या लढाया होतात, रोडवर मोर्चे होतात. मला या गोष्टीची कल्पना आहे, जेव्हा हे परभणी जळत होत त्या परभणीतल्या शेकडो लोकांवर पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करत होता, तेव्हा या परभणीमध्ये येऊन पोलिसांना धमकवण्याची ताकद असणारा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे. तेव्हा अनेक आपले ढोंगणात शेपट घालून बसले होते बिळात, हळूहळू हळूहळू. अरे या व्यवस्थेला बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत. आणि मला अभिमान आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सांगतोय की आपल्या सगळ्यांना कायदे माहिती आहेत, पण ही कायद्याची लढाई लढण्यासाठी या तुमच्या परभणीमध्ये आठ लोकांवर प्रचंड भयंकर हल्ला झालेला आहे. मारहाण किती लोकांना झाली आहे? आठ. त्याच्यात सोमनाथ वारला, पण बाकीचे आठ लोक नशिबानं जगले. वत्सलाताईपासून अनेक लोक नशिबानं जिवंत आहेत. जवळपास सत्तावन्न लोकांना बेल झाली आहे. स्वतः विजय वाकोडे साहेबाला आपण अँटिसिपेटरी बेल घेतली. ज्या वकिलांनी हे काम केलं, एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. शेकडो वकिलांनी मोफत आपली लढाई लढली. वत्सलाताईची केस सुद्धा नोंदवलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ह्युमन राईट कमिशनला सुद्धा तक्रार करण्याचं काम आपण केलेलं आहे. मी माझ्या तमाम माऊल्यांना विनंती करतोय, भाषणं होतील, पण या भाषणासोबत आपल्याला लढाई आता कोर्टात लढायची आहे. हे सगळे हरामखोर कोर्टातून सुटतात, इथून नाही, जनतेच्या दरबारातून नाही. हे सुटतात कुठून? हे सुटतात कोर्टामधून. म्हणून आज मी तुम्हाला साधा प्रश्न विचारतो पोलिसांना, आपल्यापैकी कुणीतरी पोलिसाला मारले का? कुणी ऍडमिट आहे का पोलीस? काय डोकं फुटलंय, हात फुटलेत? कोण मला दाखवा व्हिडिओ, ऑडिओ. एक काही पोलिसाला आपण मारहाण केली नाही. शेकडो लोकांवर तीनशे त्रेपन्न चे गुन्हे दाखल केले, तीनशे त्रेपन्न. त्याच्या उलट आंतरवली सराटीमध्ये तेव्हा मनोज जरांगेचं उपोषण चालू होतं, त्या आंदोलनात बत्तीस पोलिसांचे डोके फोडले लोकांनी.
बत्तीस पोलीस ऍडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये. डोकं फुटले, हात फुटले. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, आजही अरे साध्या हरणाला सलमान खाननं मारलं होतं. सलमान खानच्या अंगात काही कमी नखरा नव्हता. हरण मेलं, पण त्या मेलेल्या हरणाला सुद्धा न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तीन वर्ष सलमान खान जेलमध्ये होता. किती वर्ष? मला मान्य आहे, मी पोलिसांना आव्हान करतोय, मी वंचित बहुजन आघाडीचं वकील आघाडीचं काम करतो. दोन वर्षापूर्वी चंद्रकांत पाटलानं बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला तर आपल्या पोरांनी त्याच्या तोंडावर काळी शाई फेकली. फेकली की नाही फेकली? दोन दिवसात त्या सगळ्या पोरांना जेलमधून सोडवणाऱ्या वकिलांपैकी मी आहे. आणि कॅबिनेट मंत्र्याला दोन दिवसात आम्ही गुडघ्यावर आणलं. मला मान्य आहे आम्ही गरीब आहोत, मला मान्य आहे आमचे आमदार नाही, खासदार नाही, आणि पोलिसांना वाटत असेल की आम्ही मनमर्जी काही करू, कदाचित मी वेळेवर तुमच्या जागेवर नसेल, पण कुठल्या जरी पोलिसांनी अन्याय केला तर त्याची वर्दी उतरून त्याला जेलमध्ये डांबण्याची ताकद भारताच्या संविधानात आहे. पोलिसांनो सावधान, जसं बदलापूरच्या पाच पोलिसांना आता जन्मठेप होईल, पोलिसांनो कुठल्या नेत्या